नमस्कार, मी रोहित बडवे, रोहित बडवे वेदवाणी या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मी स्वागत करतो. आजचा व्हिडिओ बनवायचं कारण, येत्या 7 तारखेला म्हणजेच रविवारी आपल्याकडे खग्रास चंद्रग्रहण दिसणार आहे. या ग्रहणाबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. या ग्रहणामध्ये वेध, स्पर्श, मोक्ष, पुण्यकाल कोणत्या प्रदेशात दिसेल, ग्रहांचे राशी परत्वे फल कसे असेल, सर्व काही माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. तर चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करू. परंतु जर ही माहिती तुम्हाला योग्य वाटली, छान वाटली, रोहित बडवे वेदवाणी या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, कमेंट करायची आहे आणि हो, शेअर करायचं आहे. धन्यवाद. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. खग्रास चंद्रग्रहण, भाद्रपद पौर्णिमा रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी हे ग्रहण असणार आहे. हे जे ग्रहण आहे कोणकोणत्या प्रदेशात दिसणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. भारतासह संपूर्ण आशिया खंड, आफ्रिका खंड, संपूर्ण Europe, Australia, New Zealand, Norway, Antarctica या प्रदेशात हे ग्रहण दिसणार आहे. आणि महत्त्वाचं, हे ग्रहण भारतात सर्वत्र दिसणार आहे. या ग्रहणाचा पुण्यकाल ग्रहणस्पर्शापासून मोक्षापर्यंत काळ पुण्यकाल आहे. वेदारंभ. हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात सुरू होत असल्यानं 3 प्रहर आधी म्हणजेच दुपारी 12:37 ग्रहण मोक्षापर्यंत वेद पाळावेत. वेदकाळात स्नान, देवपूजा, नित्यकर्मे, जप, जाप्य, श्राद्ध ही कर्मे करता येतील. वेदकाळात भोजन निषेध आहे म्हणून अन्नपदार्थ खाऊ नयेत. मात्र वेदकाळात इतर आवश्यक असे पाणी पिणे, मलमूत्रोत्सर्ग, झोप घेणे ही कर्मे करता येतात. बाल, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती व गर्भवतींनी सायंकाळी 5:15 ग्रहणाचे वेध पाळावेत. ग्रहण पर्व काळ म्हणजे रात्री 9:57 ते 1:27 या काळात पाणी पिणे, झोपणे, मल मूत्रोत्सर्ग ही कर्मे करू नये. ग्रहणातील कृत्ये. ग्रहण स्पर्श होताच स्नान करावे. पर्वकालामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेल्या मंत्राचे पुरश्चरण चंद्रग्रहणात करावे. ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहणकालामध्ये म्हणजेच पर्वकालामध्ये झोप, मलमूत्रोत्सर्ग, अभ्यंग, भोजन व कामविषय सेवन ही कर्मे करू नयेत.
अशौच असता ग्रहणकालात ग्रहणसंबंधी स्नान दान करण्यापुरती शुद्धी असते. ग्रहणाचे राशीपरत्वे फल पाहूया. मेष राशी, वृषभ राशी, कन्या राशी, धनुराशी या राशींना शुभफल सांगितलं आहे. मिथुन राशी, सिंह राशी, तुला राशी, मकर राशी या राशींना मिश्रफल सांगितलं आहे. कर्क राशी, वृश्चिक राशी, कुंभ राशी, मीन राशी या राशींना अनिष्ट फल आहे. ज्या राशींना अनिष्ट फल आहे त्या राशींच्या व्यक्तींनी आणि गर्भवतींनी हे ग्रहण पाहू नये. अशा पद्धतीनं हे ग्रहण असणार आहे. या ग्रहणातील दिसणारे प्रदेश, पुण्यकाल, वेधारंभ, ग्रहणातील कृत्य आणि राशीपरत्वे फल मी तुम्हाला सांगितलं आहे. भाद्रपद पौर्णिमा रविवार 7/9/2025 म्हणजेच 7 सप्टेंबर 2025 रोजी खग्रास चंद्रग्रहण असणार आहे. या ग्रहणाचे वेध दुपारी 12:37 पासून चालू होणार आहेत. परंतु बाल, वृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती, गर्भवतींनी सायंकाळी 5:15 पासून ग्रहणाचे वेध पाळायचे. या ग्रहणाचा स्पर्श रात्री 9:57 होणार आहे आणि या ग्रहणाचा मोक्ष रात्री 1:27 होणार आहे. मुंबई येथील ग्रहणस्थिती: स्पर्श 9:57, संमिलन रात्री 11 वाजता. या ग्रहणाची मध्यस्थिती 11:42, उन्मीलन 12:23, मोक्ष 1:27 आणि पर्वकाळ 3:30 याप्रमाणे मुंबई येथील ग्रहणस्थिती असणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपण लगेचच रोहित बडवे वेदवाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.